भुशी धरण पाहण्यासाठी आलेले पाच जण पाण्यात गेले वाहून. पुणे जिल्ह्यातील भुशी धरण पाहण्यासाठी गेल्या रविवार रोजी आलेले एकाच घरातील पाच जण धबधब्याच्या ठिकाणावरून वाहून गेले. भुशी धरणाच्या पाठीमागील धबधब्याच्या भागाला रेल्वेचा वॉटरफॉल म्हणून ओळखला जातो. हे पाहण्यासाठी पुणे येथील अन्सारी कुटुंब आले होते. या धरणाच्या मागील बाजूच्या डोंगराळ भागातील धबधब्याच्या पाण्यात अन्सारी या एकाच कुटुंबातील दोन लहान मुलांसह पाच जण वाहून गेले असून यात महिलांचाही समावेश आहे. या पाच जणांचा शोध पोलीस, ग्रामस्थ आणि जीवरक्षक घेत आहेत. उपस्थित ग्रामस्थांनी त्यांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले, पण पाण्याचा वेग असल्याने प्रयत्न निरर्थक ठरले आणि ते वाहून गेले.